जय बाळूमामा. इसवी सन एकोणीसशे एकवीस सालच्या सुमारास कर्नाटक बेळगावच्या पुढे एक घडलेली अद्भुत घटना आहे. बाळूमामांची सुमारे पाचशे बकरी असावी. बाळूमामा सौंदती भागात गेले होते. मामांचा मुक्काम यरगट्टीला होता. हे गाव बेळगाव जिल्ह्यात आहे. रामोशी समाजातील वीस एकवीस जवान त्या काळी दरोडे घालण्यात मोठे तरबेज होते. त्यांचा तिकडे खूप दरारा होता. ते क्रूर आणि खूप धाडसी होते. बाळूमामांच्या कळपाला, बकऱ्याच्या कळपाला त्यांनी हेरलं आणि त्यांनी ठरवलं की सर्व संध्याकाळी या गडी माणसाचे पाय बांधायचे आणि आपण बकरी पर पळवायची. बाळूमामांच्या कळपापासून ते पाव किलोमीटर अंतरावर येऊन बसले आणि दबा धरून बसले आणि ते रात्र होण्याची वाट पाहू लागले. सर्वत्र निजादीच व्हावी, वर्दळ थांबावी याची वाट पाहू लागली. पुढे मामांनी यांना कसा धडा शिकवला हे पाहण्यासाठी बाळूमामांनी दरोडेखोरांना शिकवला धडा या व्हिडिओवर जावा आणि हा व्हिडिओ.